नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नाश्त्यासाठी बनवू शकता, अगदी हेल्दी आणि एरवी देखील तुम्ही ही बनवू शकता. अगदी कमी तेलामध्ये अगदी मस्त वाफवलेली हेल्दी अशी ही रेसिपी म्हणजे दाल फरे. तर दाल फरे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना देखील तुम्ही टिफिनला बनवून देऊ शकता. तर त्यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ 4 ते 5 तास भिजत घालून घेतली होती. नंतर ही डाळ मी आता मिक्सर जारमध्ये घालून घेत आहे. पाणी न घालता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर 4 ते 5 तास भिजल्यानंतर ही हरभऱ्याची डाळी मिक्सर जारमध्ये घातली आहे. त्यानंतर त्यामध्ये 4 आल्याचे तुकडे, 4 लसूण पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. यामध्येच आता 1 चमचा ओवा मी घालून घेतलेला आहे. यानंतर 1 चमचा धणे घातलेले आहे. धणे घातल्यानंतर यामध्येच आता 1 चमचा पांढरे तीळ मी घालून घेतलेले आहे. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल. 1 चमचा बडीशोप घातली आहे आणि आता याचं जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. बडीशोप तुम्ही अवश्य घाला, यामुळे याला टेस्ट खूप छान येते, सुगंध छान येतो. आता हे संपूर्ण डाळीचं वाटण मी एका बाउलमध्ये बाजूला काढून घेतलेलं आहे. याचमध्ये आता आपण बाकीची मसाले घालणार आहोत. यामध्ये मी 1 चमचा धना पावडर घातली आहे, 1 चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर यामध्येच आता मी चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहे. साधारणतः 1 चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे. पाणी बिलकुल न घालता हे डाळ वाटून घेतली आहे आणि यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट घालून घेतलेलं होतं. मी हिरवी मिरची घातली आहे, त्यामुळे लाल मिरची मी घातलेली नाहीये. आता हे आपण जरा साईडला ठेवून देणार आहोत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता हे मी बाजूला ठेवून देणार आहे. आता इथे एका बाउलमध्ये आपण पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा भरून मीठ मी घेतलंय. मीठ थोडंसं जास्त घेतलंय आणि पिठाचा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी मीठ घेतलं आहे, 1 चमचा भरून मीठ घेतलं आहे आणि अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता ते पाण्यामध्ये मीठ विरघळल्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ घालायचंय आणि याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पोळीला गोळा मळतो त्याच पद्धतीने ह्या पिठाचा गोळा म्हणजे कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. यामध्ये आता थोडंसं तेल घालून हा व्यवस्थित असा छान गोळा मी बनवून घेणार आहे या पद्धतीने. आणि आता कणके आपण ज्या पद्धतीने पोळीला गोळा मळून घेतोय पिठाचा, त्या पद्धतीने हा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता हा गोळा मळून झाल्यानंतर अशी मोठीशी अशी लाटी घ्यायची आहे आणि ह्या लाटीला पीठ लावून मोठी अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने अगदी मोठी अशी पोळी मी लाटून घेणार आहे.
तर फार अशी पातळ पोळी लाटायची नाहीये किंवा फार जाड अशी नाही, तर मीडियम अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. आता एक झाकणाच्या साहाय्याने आपण याचे असे गोल काप करून घेणार आहोत, म्हणजे हे फरे एका शेपचे बनतील. आता हे गोलाकार असे मी काप करून घेतलेले आहे. असे संपूर्ण काप आपण बनवून घेणार आहोत. हे काप बनवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. जी काही डाळाची स्टफिंग होती ती अशी एक चमच्याने आपण घालून ज्या पद्धतीने करंजी करतो त्याच पद्धतीने करंजी करून असे हे सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता आपण हे गोल काप एकसारखे केल्यामुळे संपूर्ण हे आपले जे फरे आहे एका शेपचे बनतात आणि या पद्धतीने भरपूर स्टफिंग भरून असे हे पूर्ण चिटकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण असे फरे आपण बनवून घेत आहोत. आणि आपण ह्या एका शेपच्या अशा संपूर्ण पुऱ्यासारखं आपण कट करून घेतल्यामुळे संपूर्ण फरे एका शेपमध्ये बनवून घेता येतात. आणि अगदी झटपट होण्यासाठी संपूर्ण असे फरे आपण लावून घेतले आहे आणि यामध्ये स्टफिंग भरून घेतले आहे. आता आपण हे संपूर्ण चिटकून घेणार आहोत. याला अशी वेगळी डिझाईन जर आपल्याला द्यायची असेल तर फ्रोक म्हणजे जो काही आपण मॅगीसाठी खायला वापरतो त्याच चमच्याने आपण ह्याला आता डिझाईन करून घेणार आहोत. तर आता हे संपूर्ण करंजीसारखं आपण स्टफिंग भरून घेतलेलं आहे आणि आता हे बंद करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि आता या पद्धतीने ह्या चमच्याच्या ह्याने आपण असे त्याला शेप देऊन घेणार आहोत, म्हणजे छान अशी त्याला डिझाईन तयार होते. तर संपूर्ण ह्या फऱ्यांना ह्या पद्धतीने अशी डिझाईन करून घ्यायची आहे. म्हणजे हा जो साईडचा जो भाग आहे तो जरासा पातळ असा होतो आणि शिजतो व्यवस्थित. आपल्याला हे शिजवून घ्यायचं असतं, त्यामुळे आपण ही डिझाईन पण करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. आणि त्यामधलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा बाहेर येत नाही. तर या पद्धतीने संपूर्ण आपण डिझाईन करून घेतो आहोत. आता ही संपूर्ण डिझाईन करून झाल्यानंतर आपल्याला आता हे शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही वाफवून देखील घेऊ शकता. तर हे आता संपूर्ण अशी डिझाईन आपली करून झालेली आहे आणि या पद्धतीने ही संपूर्ण डिझाईन करून घेतली आहे. नाश्त्याला तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट होतो आणि तेल कमी वापरून आपल्याला हा तयार करता येतो. आता इथे कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी छान असं उकळून द्यायचं आहे. 2 ग्लास पाणी मी साधारणतः घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण मी 2 ग्लास घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर अगदी थोडंसं मीठ मी घालून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये आपण मीठ ऑलरेडी टाकलं होतं, त्यामुळे अगदी थोडं मीठ घातलंय. आणि आता हे पाण्याला छान उकळ आली की आपण हे संपूर्ण जे फरे बनवून घेतले होते ते पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि छान उकळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती हे करायचं आहे.
त्यात आपण फरे टाकल्यानंतर त्याची उकळ थोडी कमी होते, त्याच्यामुळे अगदी हाय फ्लेमवरती आपल्याला ह्याला छान अशी दणदणीत उकळ करून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे आणि ह्या पद्धतीने उकळ करून घ्यायची आहे. ज्यावेळेस हे फरे शिजले जातात त्यावेळेस ते ऑटोमॅटिकली वरती तरंगतात. या पद्धतीने तुम्ही बघू शकता हे संपूर्ण असे वरती तरंगायला लागतात. 10 ते 15 मिनिटं आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचे, म्हणजे जी आतमधली डाळीची स्टफिंग आहे ती व्यवस्थित शिजली जाते आणि वरचे देखील ते कवर व्यवस्थित आपलं शिजलं जातं पिठाचं. तर या पद्धतीने हे संपूर्ण आपल्याला करून घ्यायचे आणि शिजवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर हे काढून घ्यायचे. आता थंड होऊ द्यायचे. संपूर्ण थंड झाल्यानंतर याची या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे तुम्हाला हव्या त्या शेपचे तुम्ही कट करू शकता, छोटे किंवा मोठे देखील साईजने कट करून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने कटिंग करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आतमधली जी डाळीची स्टफिंग आहे ती अतिशय व्यवस्थित शिजली गेली आहे. छान असा गोळा त्याचा तयार झालेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर साधारणतः 1.5 चमचा मी तेल घालून घेतलेला आहे. तेल थोडंसं जास्त घातले म्हणजे 1 चमचा घालून अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल घातल्यानंतर तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर यामध्ये आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणी देताना तेल छान गरम करून घ्यायचंय. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी संपूर्ण तडतडू द्यायची आहे, म्हणजे फोडणी छान तयार होते. मोहरी छान तडतडली की आपण याला फोडणी व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. मोहरी गरम झालेली आहे. आता 1 चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने कट करून घेतली होती ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता याचमध्ये कोथिंबीर देखील
घालून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतली होती ती कोथिंबीर घातली, 1 चमचा भरून हिंग घातलाय आणि अगदी अर्धा चमचा लाल तिखट घातलंय, धना पावडर घातलाय, चाट मसाला घातलेला आहे. यामुळे चटपटीत अशी टेस्ट येते. आणि आता ह्यामध्येच आपण हे फर्रे घालून 1-2 मिनिटासाठी छान अशी फोडणी त्याला लागेल या पद्धतीने असे परतून घ्यायचे. मंद आचेवर आपल्याला ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित अशी ही आपल्याला फर्रे परतून घ्यायचे आहे. थोडासा त्याचा हलकासा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तुम्ही नाश्त्याला हा पदार्थ बनवू शकता, अगदी झटपट होणारा आणि अगदी चमचाभर तेल लागतं ह्याला, जास्त काही लागत नाही. तर हेल्दी म्हणून नाश्ता हा तुम्ही बनवू शकता. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि मला कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी कशी झाली आहे. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.